नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Math या यूट्यूब चॅनेलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत 5x5चा Magic Square. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 3x3चा Magic Square कसा सॉल्व्ह करायचा ते बघितलं होतं. तर आज आपण बघणार आहोत 5x5चा Magic Square कसा सॉल्व्ह करायचा. आता हा एक मोठा स्क्वेअर आहे आणि ह्या स्क्वेअरमध्ये छोटे छोटे असे 25 स्क्वेअर्स आहेत. तर आपल्याला ह्या प्रत्येक स्क्वेअरमध्ये एक नंबर्स भरायचा आहे आणि ते नंबर फिल करून झाल्यानंतर त्याची उभी बेरीज, आडवी बेरीज किंवा तिरकी बेरीज कशीही केली तरीसुद्धा ती सेमच यायला पाहिजे. आता आपल्याला याच्यामध्ये नंबर्स भरताना ते नंबर्स आपल्याला सिरियली भरायचे आहेत, म्हणजेच क्रमवाने येणारे नंबर्स आपल्याला भरायचे आहेत. क्रमाने येणारे कोणतेही 25 म्हणजे कोणतेही 25 नंबर्स आपल्याला यामध्ये फिल करायचे आहे. तर आता आपण सुरुवात करूया इथे 1 पासून. आता जर 1 पासून सुरुवात केली तर काय करायचं, जो नंबर्स आपल्याला दिलेला असेल, क्रमवार नंबर्स आपल्याला दिलेले असेल की स्टार्टिंग सांगितलेली असेल, तो स्टार्टिंगचा जो नंबर आहे तो आपल्याला ही जी रो आहे ह्याच्यातला हा सेंटरचा जो बॉक्स आहे त्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. जो पहिला नंबर असतो तो आपल्याला पहिल्या लाईनच्या मधोमध आपल्याला भरायचा आहे. आता इथे सुद्धा आपल्याला तोच रूल वापरायचा आहे जो आपण 3x3 मध्ये वापरलेला होता, की आपल्याला काय करायचं आहे, तिरक्या याच्यामध्ये जायचं आहे, तिरक्या डायरेक्शनमध्ये जायचं आहे आणि बघायचं जर तिथे बॉक्स असेल तर त्या बॉक्समध्ये आपण तो नंबर नेक्स्ट नंबर फिल करायचा. आणि जर आपल्याला तिथे बॉक्स नसेल, जर आपण टॉपला गेलं, टॉपला बॉक्स नाहीये तर त्याच्या अपोजिट डायरेक्शन बॉटमला यायचं. जर आपण राईटला गेलो, राईटला बॉक्स नाहीये तर आपल्याला त्याच्या लेफ्टला यायचं. आणि जर आपल्याला अशी एखादी कंडिशन आली की तिथे आपल्याला बॉक्स नाहीये तर आपण त्या नंबरच्या खाली आपण तो नंबर लिहिणार आहे, नेक्स्ट नंबर. तर आपण नीट लक्ष द्या, आपण सुरुवात करतोय. इथे 1 नंबर लिहिला. आता ही डायरेक्शन केली अशी तर इकडे बॉक्स असायला पाहिजे, पण आता इथे बॉक्स नाहीये त्यामुळे नेक्स्ट नंबर तिथे नाही येणार. मग काय येणार, टॉप आहे तर डायरेक्ट बॉटमला. नेक्स्ट नंबर 2 इथे आला, डायगोनल पोझिशन आहे बघा, इकडे गेलो आपण, तिरकस गेलो आपण, नेक्स्ट नंबर इकडे येणार 3, कारण इथे बॉक्स आहे म्हणून आपण तो 3 इथे लिहिला. पुन्हा तिरकं गेलो, आता इथे बघू शकतो की इथे आपल्याकडे बॉक्स नाहीये, ही राईट साईड आहे म्हणून आपण याच्या लेफ्टला आलो, 4. पुन्हा नेक्स्ट नंबर 5 इकडे बॉक्स आहे. आता इकडे जर गेलो तर ऑलरेडी इथे नंबर आहे, मग अशा वेळेस काय करायचं, आपण ह्या नंबरच्या खाली आपण नेक्स्ट नंबर लिहायचा 6. पुन्हा आपण राईटला इकडे गेलो, नेक्स्ट नंबर 7, पुन्हा तिरकस गेलो, 8 इकडे केला. आता पुन्हा तिरकस गेलो, तर आता इथे आपल्याकडे टॉपला बॉक्स नाही आहे, म्हणून आपण काय करणार, खाली बॉटमला येणार. मग 8 नंतर 9 आपला इकडे येणार, पुन्हा तिरकस. आता राईट साईडला सुद्धा आपल्याकडे बॉक्स नाही आहे, म्हणून आपण राईटचं नेक्स्ट नंबर लेफ्टला आलो. आता लेफ्टला इथे आल्यानंतर 10 झाल्यानंतर 11 आपल्याला इकडे तिरकस करायचं आहे, पण ऑलरेडी 6 तिथे आहे, मग आपण ह्या नंबरच्या खाली 11 केला. पुन्हा इकडे गेलो 12 इकडे, पुन्हा 13 इकडे. बॉक्स एम्प्टी आहेत म्हणून आपण त्याच्यामध्ये नंबर्स फिल करतोय. 15. आता इकडे गेलो, आता आपण बघू शकतो की आपल्याला इकडच्या साईडला पण बॉक्स नाही आहे आणि इकडे पण बॉक्स नाही. मग अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपल्याला ह्या नंबरच्या खाली आपल्याला बॉक्स नंबर्स लिहायचं, ह्या बॉक्सच्या खाली आपल्याला लिहायचं आहे नंबर्स. आता 16 इकडे केल्यानंतर जर आपण इकडे तिरकस गेलं तर इकडे नाहीये, मग आपण आता 16 इकडे आहे, आता 17 आपल्याला इकडे लिहायचं आहे, पण आता इथे आपल्याकडे बॉक्स नाहीये, मग आपण काय करणार, ही राईट साईड आहे तर इकडे 17 इकडे घेतला. आता पुन्हा तिरकस गेलो, आता इकडे वरती आपल्याकडे बॉक्स नाहीये, मग टॉपचा आपण बॉटमला आलो 18, पुन्हा इकडे आहे म्हणून 19 इकडे लिहिला, पुन्हा तिरकस गेलं 20 इकडे. आता इकडे गेल्यानंतर इथे ऑलरेडी नंबर फिल आहे त्या बॉक्समध्ये, मग आता 20चा नेक्स्ट नंबर आपण 21 याच्या खाली लिहिणार. पुन्हा इकडे गेलो आपण बॉक्स आहे म्हणून 22, पुन्हा तिरकस गेलो, इकडे बॉक्स नाहीये आपल्याला राईट साईडला इकडे बॉक्स नाही, मग आपण त्याच्या लेफ्ट साईडला गेलो, इथे 23 नेक्स्ट नंबर, पुन्हा इकडे बॉक्स आहे म्हणून 24, पुन्हा आपण गेलो, आता इथे बॉक्स नाहीये, मग टॉपचा आपण खाली बॉटमला 25. तर अशा पद्धतीने आपण 1 पासून 25 पर्यंतचे नंबर यामध्ये फिल केले आहे. आता जर आपण यांची ॲडिशन केली, आता आपण पहिल्यांदा 17 प्लस 24 प्लस 1 प्लस 8 प्लस 15 यांची ॲडिशन केल्यानंतर येतं 65. आता उभं करून बघूया, 15 प्लस 16 प्लस 22 प्लस 3 प्लस 9 यांची जर ॲडिशन केली तर ती सुद्धा येते 65. तिरक्या करून बघूया आपण, 11 प्लस 12 प्लस 13 प्लस 14 प्लस 15 यांची सुद्धा ॲडिशन 65च येते. तर अशा पद्धतीने आपण येणारे क्रमाने येणारे कोणतेही 25 नंबर्स 5 बाय 5च्या स्क्वेअरमध्ये फिल करू शकतो. ठीक आहे, फक्त आपल्याला सिक्वेन्स व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे आणि त्यांची उभी बेरीज करा, आडवी बेरीज करा किंवा तिरकी बेरीज करा, ती सेमच येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. जर समजला नसेल तर तुम्ही पहिल्यांदाच बघितला तर काहींना नाही समजणार, तर तो 2-3 वेळेस तुम्ही बघा, मग तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. ठीक आहे, तुम्ही सुद्धा असे वेगवेगळे नंबर्स घेऊन स्टार्टिंग करायची आणि त्याच्या कोणत्याही नंबरपासून सुरुवात करा, त्याच्या पुढचे येणारे कोणतेही 25 नंबर्स त्यामध्ये फिल करा, पण ते क्रमवार नंबर आले पाहिजे, त्यामध्ये कोणताही नंबर स्किप व्हायला नको आणि एक नंबर पुन्हा रिपीट व्हायला नको. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.